नाही, मी पण नाव घेता नाव न घेता एवढं सांगू शकतो त्यांच्याबद्दल की ते पंचवीस वर्षापासून काँग्रेस पक्षाचं काम करतात. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते ते स्वतःला समजतात. पण त्यांना एकदा संधी मिळाली होती नगरसेवक होण्याची, त्याच्यानंतर कुठल्याच नगरसेवक निवडणुकीत ते जिंकून आले नाहीत. याचा अर्थ त्यांचं वॉर्डमध्ये काम नाही. दुसरी गोष्ट, विधानसभेची उमेदवारी पक्षाने दिली किंवा ज्येष्ठ नेते आहेत, डिपॉझिट जप्त झालं. तिसरी गोष्ट, त्यांनी आरोप केला की वीस लाख रुपये त्यांनी दिले. त्यांनी वीस लाख रुपये कुठून दिले आणि कधी दिले ते सिद्ध करावं. पार्टीच्या पार्टीचे जे कार्यक्रम असतात किंवा मोर्चे असतात त्याच्यामध्ये एक रुपयाचं योगदान नाही. पार्टीच्या संघटन वाढीसाठी कामच तुम्ही दाखवा. आत्ता परवा आंदोलन आमचं झालं कोंबडी, त्याच्यात तुम्हाला दिसले हे राष्ट्रीय नेते म्हणून स्वतःला मिरवतात आणि आपल्याकडनं काय नाही होत म्हणून दुसऱ्यावर ते टाकायचं. याच्यात संजय दत्त साहेबांचं काय संबंध आहे नाव घ्यायचा? आणि त्यांनी डायनासोर, त्यांना तो शब्दही उच्चारता येत नाही, त्यांच्या शिक्षणाबद्दल जात नाही मी. त्यांनी डायनासोरचं स्पेलिंग जरी द लिहून दाखवलं ना पत्रकारांसमोर डायनासोरचं स्पेलिंग, तर बाकीचं बोलण्यातच काय अर्थ नाही. त्यांचं त्यांच्या दोन मुलांना घेऊन फिरतात काँग्रेस पक्षामध्ये, बाकी त्यांचं काडीचंही योगदान नाही. आणि त्यांच्या ॲक्च्युली रिया त्यांनी जी बाईट दिली त्याला रिॲक्शन देणे इतपत पण ती महत्त्वाची नाही. पण ते आमचे नेते संजय दत्त साहेब यांच्यावर बिनबुडाचे आरोप केले. दुस ती चौथी गोष्ट, त्यांनी जे ऑफिसबद्दल सांगितलं, डो डोंबिवलीचं ऑफिस वागडकर बिल्डरबरोबर संगनमत करून फालतू कुठले तरी पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर प प्रदेशला सह्या करून त्याच्याकडनं लाखो रुपये खाल्ले आणि ते पा पार्टीचं ऑफिस जे एकच उरलं होतं डोंबिवलीत तेही यांनी बिल्डरबरोबर संगनमत करून गिळून टाकलं. आणि हे कसल्या बाता मारतात? एका पक्षात राहून तुमचं तुम्ही एक डोंबिवलीत गेले पंधरा वर्षात संतोष केने, पंधरा काय वीस, संतोष केनेनी काँग्रेस पार्टीच्या नावावर एखादा कार्यक्रम केलेला दाखवा, मी राजकारण सोडेल. केलेल्या आंदोलनामध्ये पुढे पुढे येऊन फोटोग्राफी करायची, प्रदेशला पाठवायची, एवढंच त्यांचं काम आहे. आणि त्यांच्या आरोपाला आम्ही किंमत देत नाही. आणि जे तीन नगरसेवक गेले ते ऑलरेडी शरीराने बी जे पी शिवसेनेतच होते, मनानी मनानी बी जे पीचेच होते, फक्त मुहूर्त शोधित होते, तेही शून्य. आणि आतल्या लोकांच्या जाण्याने काय फरक पडत नाही. राहुल गांधींनी सांगितले फिल्ट्रेशन प्लांट चालू केलं आहे, त्याच्यामुळे आतले गेलेले काय होत नाही, काँग्रेस पक्ष काय संपत नाही. उलट जी गेली ती घाण गेली, आता नवीन चांगले तरी येतील. धन्यवाद.